नमस्कार, मी शुभम वाघोळे तुमचं स्वागत करतो या CNC कोर्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत युनिट्स. तर युनिट्समध्ये MM आणि सेंटीमीटर हे तर तुम्ही आत्तापर्यंत शिकलंच असेल. तर आज आपल्याला थोडं नवीन काय बघायचं आहे याच्यामध्ये, तर MM आणि मायक्रॉन याचं आपल्याला कॅल्क्युलेशन आणि याचं आपलं ओळख करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1 सेंटीमीटर बरोबर 10 MM, तसंच 10 MM बरोबर 1 सेंटीमीटर. आता या ठिकाणी पट्टी आहे स्टील रूल, या स्टील रूलवरती तुम्ही बघू शकताय 1 सेंटीमीटर म्हणजे इथं 0 आणि इथं 1, म्हणजे 1 सेंटीमीटरमध्ये टोटल किती MM असतात, 10 MM. आणि या 10 MM म्हणजेच 10 mmमध्ये 1 mmमध्ये टोटल किती मायक्रॉन असतात, तर 1000 मायक्रॉन असतात. 1 mmमध्ये किती, 1000 मायक्रॉन. तर आपल्याला जेव्हा आपण CNC मशीनमध्ये काम करत असतो तेव्हा आपल्याला मायक्रॉनमध्ये काम करावं लागतो, त्यामुळे आपल्याला हे मायक्रॉन टू MM कॅल्क्युलेशन समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही चार्टमध्ये बघू शकताय 0.001 mm बरोबर 1 मायक्रॉन, तसंच 0.010 mm बरोबर 10 मायक्रॉन आणि तसंच 0.100 mm बरोबर 100 मायक्रॉन. या चार्टचंच आपल्याला यूज करून याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे किंवा या चार्टचं यूज करूनच आपल्याला हे काय आहे हे बघायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला हे चार्ट लक्षात ठेवायचं आहे आणि या चार्टवरूनच याचं तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. नंतर नंतर तुम्हाला हे चार्टसुद्धा लक्षात ठेवायचं किंवा ते पाठ करायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी व्हॅल्यू बघितल्यानंतर ते काय आहे हे सांगता येईल. ठीक आहे. सर्वप्रथम तुम्हाला जेव्हा तुम्ही नवीन हे बघणार आहात किंवा नवीन शिकणार आहात तेव्हा तुम्हाला थोडं कन्फ्युजन होईल, पण नंतर नंतर ह्या गोष्टी क्लिअर होत जातील. जितकं तुम्ही प्रॅक्टिस करणार आहे तेवढं तुम्हाला हे सोपं जाणार आहे. ठीक आहे. तर आपण याचं कॅल्क्युलेशन या ठिकाणी काढलेलं आहे. हे कसं काढलं आहे किंवा कसं आपण ते ओळखलं पाहिजे ते थोडं बघू. आता या ठिकाणी बघा, एक्झाम्पल मायक्रॉन टू MM. आता इथं मायक्रॉनमध्ये व्हॅल्यूज आहेत, ह्याला आपल्याला MM करायचं आणि इकडं साईडला MMमध्ये आहेत त्याला मायक्रॉन करायचं आहे. तर आता या ठिकाणी बघा 7 मायक्रॉन आहे. 7 मायक्रॉन आता इथं बघू शकता तुम्ही 1 मायक्रॉन, 10 मायक्रॉन आणि 100 मायक्रॉन असं 3 लाईन आहे. 3 लाईनमध्येच आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता मला सांगा या ठिकाणी 7 आहे. 7 आहे म्हटल्यानंतर ह्या कुठल्या लाईनला मॅच होईल, 1 नंबर का 2 नंबर का 3 नंबर? 100% 1 नंबरलाच लाईनला मॅच होईल. का? कारण इथं बघा 1 मायक्रॉन म्हटलं आहे म्हणजे 1 2 3 असं 1 पासून 9 पर्यंत किती जरी असलं तरी याच लाईनला आपल्याला मॅच करायचं आहे. ठीक आहे. तर आता बघा 7 मायक्रॉन बरोबर 0.007 हे MM मध्ये आहे. ठीक आहे. आता जर समजा तुम्हाला हे समजत नसेल की बाबा 7 येतं आहे का 70 येतं आहे का किती येतं आहे हे समजत नसेल तर त्यासाठी एक तुम्हाला मी कॅल्क्युलेशन सांगतो. ठीक आहे. आता या ठिकाणी काय करायचं मी सांगतो तुम्हाला.
ठीक आहे. आता बघा, सर्वप्रथम इथं मी साईडला लिहिलं आहे मायक्रॉन टू MM असेल तर काय करायचं, is equal to divided by 1000, आणि जेव्हा MM to Micron असेल तर तेव्हा इंटू 1000 करायचं आहे. आता सुरुवातीला आपण काय शिकणार आहेत, मायक्रॉन टू MM, तर मग आपल्याला काय करावं लागेल, डिवायडेड बाय 1000 करावं लागेल. ठीक आहे. आता सर्वप्रथम इथं किती आहे, 7 आहे, तर इथं आपण टाईप करू 7. त्याला काय करायचं आहे, डिवायडेड बाय 1000 करायचं आहे. किती, 1000. ठीक आहे. आलं का उत्तर बघा 0.007. तसंच काही असू दे, या ठिकाणी 7 असू दे, 8 असू दे, किती जरी असलं तरी सेम त्यासाठी याच फॉर्म्युलाचा आपल्याला यूज करायचा आहे. आता दुसरा घेऊ आपण 41 डिवायडेड बाय 1000. ठीक आहे. आला का बघा 0.041. तसंच 115चं सुद्धा करू आपण, 115 डिवायडेड बाय 1000. ठीक आहे. तसंच 4 नंबरचं पण करू, 1499 डिवायडेड बाय 1000. ठीक आहे. लास्ट 2214 डिवायडेड बाय 1000, 2.2214. तर मित्रांनो, हे तुम्हाला नंतर नंतर हे कॅल्क्युलेशन करायची सुद्धा गरज लागणार नाही तुम्हाला. हे तुम्ही हे बघितलात ना, 7 आहे का 6 आहे का 5 आहे, हे बघितल्या बघितल्यात नंतर तुम्हाला सांगता येईल. पण सुरुवातीला हे कॅल्क्युलेशन करणं किंवा हे जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे चार्ट बघा, चार्टचं थोडं स्टडी करा, तसंच हे सुरुवातीला तुम्हाला करायचं आहे. नंतर नंतर हे करायची गरज नाही. जेव्हा तुमचं परफेक्ट त्या ठिकाणी प्रॅक्टिस होणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करायचीच गरज नाही. तुम्ही डायरेक्ट मला सांगचाल की हे 6 मायक्रॉन आहे किंवा 7 आहे किंवा 0.007 आहे किंवा 0.006 आहे. तर असंच आपल्याला ह्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि ह्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. ठीक आहे. मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, त्या लिंकला क्लिक करा, तिथं एक PDF येईल किंवा एक फोटो येईल, त्या फोटोचं तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे आणि ते तुम्ही मला पाठवू शकता मेलच्याद्वारे. ठीक आहे. आता आपण हे मायक्रॉन टू MM बघितलं, तर आता आपण काय करू, MM to Micron बघू. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी सेम, याच्यामध्ये काही असं वेगळं नाही, फक्त आपण काय ते केलं आहे त्याला पुढं मागं केलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा 0.008 आहे, त्याला आपण काय करायचं आहे, मायक्रॉनमध्ये करायचं आहे. म्हणजे हे MM मध्ये व्हॅल्यूज आहेत, ह्याला आपल्याला मायक्रॉनमध्ये काढायचं आहे. सेम आता हे सुद्धा मी जसं आत्ता सांगितलं, हे नंतर नंतर तुम्हाला बघितल्यानंतरच सांगता येईल की हे किती मायक्रॉन आहे, पण सुरुवातीला तुम्हाला या चार्टचा आणि या कॅल्क्युलेशनचा वापर करावाच लागणार आहे. ठीक आहे. आता बघा 0.008, आता इथं काय करायचं आहे, इंटू करायचं आहे तुम्हाला, काय करायचं आहे, इंटू 1000. बघा आला का तुमचं उत्तर, बघा 8. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं 0.054 इंटू 1000.
54. असंच आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. 0.457 into 1000. ठीक आहे. परत लास्ट वन 0.004 into 1000 same. त्याच्यानंतर लास्ट 1.051 into 1000. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला ह्याचं कॅल्क्युलेशन जेव्हा तुम्ही ह्याचं बघणार आहे, शिकणार आहे, तोपर्यंत ह्याचं तुम्ही यूज करा. नंतर नंतर तुम्हाला आहे ना बघितल्यानंतरच समजून जाईल की हे किती मायक्रॉन आहे किंवा किती MM आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे कुठं कुठं यूज आपण करणार हे शिकूया. तर बघा, आपण मायक्रॉन कुठं कुठं यूज करत असतो CNC मशीनमध्ये जास्त करून. तर जेव्हा तुम्ही ऑफसेट देणार आहे, आता वेअरमध्ये आपण समजा आपलं एक ड्रॉइंग आहे, या ड्रॉइंगमध्ये जर प्लस मायनस काय करायचं असेल आपल्याला, आपण चेक केल्यानंतर आपल्याला काय प्लस मायनस करायचं असेल तर आपण या वेअर ऑफसेटमध्ये प्लस मायनस करत असतो. तर जेव्हा आपण वेअरमध्ये प्लस मायनस करत असतो तेव्हा MM मध्ये करत नाही, तर आपण त्या ठिकाणी मायक्रॉनमध्ये करत असतो. किती मायक्रॉन आपल्याला प्लस करायचं आहे किंवा किती मायक्रॉन आपल्याला मायनस करायचं आहे त्यावेळेस आपण याचा यूज करत असतो. त्यामुळं बघा, हे आपला सुरुवातीचा व्हिडिओ आहे, त्यामुळं तुम्हाला हे शिकणं खूप गरजेचं आहे आणि पुढं जाऊन तुम्हाला भरपूर प्रमाणात त्याचा यूज होणार आहे. त्याच्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही पुढं आता आपण सायकलसुद्धा शिकणारच आहे, त्या सायकल्समध्ये सुद्धा तुम्हाला मायक्रॉनचा यूज करायचा आहे, त्यामुळं मायक्रॉन येणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रॉइंग रीडिंग. जेव्हा तुम्ही ड्रॉइंगचं रीडिंग करणार आहे किंवा जेव्हा तुम्ही ड्रॉइंग बघून मशिनिंग करणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे मायक्रॉन समजणं तितकंच गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय 64ला प्लस आहे 0.03 मायक्रॉन आणि मायनस आहे 0.05 मायक्रॉन. जोपर्यंत तुम्हाला मायक्रॉन काय आहे हे समजत नाही तोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काय कॅल्क्युलेशन किंवा ह्याचं मेजरिंग किंवा याचं मशिनिंग करू शकत नाही. त्यामुळं हे सुरुवातीचं जे व्हिडिओ आहे मायक्रॉनचं हे तुम्हाला शिकायचं आहे आणि ह्याचं प्रॅक्टिस करायचं आहे, याच्यावरच तुम्हाला पुढं सगळं करायचं आहे. त्यामुळं हे शिकून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर अजून आपण कुठं मायक्रॉन यूज करत असतो, जसं की मी आता सांगितलं तुम्हाला ऑफसेटमध्ये, परत त्याच्यानंतर प्रोग्रॅमिंगमध्ये, त्याच्यानंतर ड्रॉइंगमध्ये सुद्धा आपण यूज करत असतो. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल मशीनमध्ये काम करत असताय, काम करत असताना तुम्हाला जर टुलिंगला मायक्रॉनमध्ये जर तुम्हाला प्लस मायनस करायचं असेल किंवा त्या मोमेंट करायचं असेल, थोडक्यात आपल्याला टूलला जर हालचाल करायचं असेल तर त्या हालचाल वेळेस तुम्ही मायक्रॉनमध्ये सुद्धा हालचाल करू शकताय. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून आपण कुठं यूज करू शकतो, बघा आता इथे एक वर्नियर आहे. वर्नियरनं आपण जेव्हा जॉब चेक करणार आहे तेव्हा MM आणि मायक्रॉनच असणार आहे त्या ठिकाणी. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकताय 17.92. आता 17 हे MM आहे आणि 92 हे काय आहे, मायक्रॉन आहे. त्यामुळं हे आपल्याला समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सेम हे झालं वर्नियर. त्याच्यानंतर आहे तर मायक्रोमीटर. जेव्हा तुम्ही मायक्रोमीटरचं सुद्धा यूज करणार आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मायक्रॉन असणार आहे. त्यामुळं मायक्रॉन हे तुम्हाला शिकावंच लागेल. त्यामुळं जसं की मी आता तुम्हाला सांगितलं, हे कॅल्क्युलेशनचा अभ्यास करा, शिका. ठीक आहे, thank you.